मराठी भाषेला वर्णांची अमूल्य अशी देणगी लाभलेली आहे. मराठी भाषेमध्ये एकूण 50 वर्ण असून 50 वर्णांपैकी 14 स्वर, 2 swaradi आणि एकूण 34 व्यंजनांचा समावेश होतो. त्यापैकी आपण स्वर आणि स्वरादीचा आज अभ्यास करणार आहोत. मराठी भाषेमध्ये एकूण 14 स्वर असून अ, आ, इ, ई, उ, ऊ, ऋ, ऋ, ए, ऐ, ऐ, ओ, ऑ आणि औ. त्यापैकी ॲ आणि ऑ हे दोन इंग्रजी भाषेमधून आलेले स्वर आहेत. ॲ आणि ऑ हे इंग्रजी भाषेमधून आलेले स्वर असून त्यांना आदत्त स्वर असं म्हणतात. आदत्त म्हणजे दुसऱ्या भाषेमधून आलेले. आदत्त इंग्रजी भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले स्वर आहेत ते ॲ आणि अ. swaradi. swaradi म्हणजे अनुस्वार आणि विसर्ग यांना swaradi असं म्हणतात. अनुस्वार आणि विसर्ग. आता यांना swaradi कशामुळे म्हणायचं? अनुस्वार आणि विसर्ग यांचा उच्चार करण्यासाठी यांच्या अगोदर स्वर येतो, यांच्या अगोदर स्वर येतो, त्यामुळे त्यांना swaradi असं म्हणतात. जसं की शंकर शब्दामध्ये अनुस्वाराच्या अगोदर श येतो, श अधिक अनुस्वार मिळून हा शंकर शब्द तयार होतोय, शंग तयार होतोय. विसर्ग जसं दुःख हा शब्द आहे, दुःख या शब्दामध्ये विसर्गाचा उच्चार करण्याआधी दु हा शब्द येतोय, त्यामुळं अनुस्वार आणि विसर्ग यांना.